प्रश्न असा आहे की अपेंडिक्सच्या ऑपरेशन नंतर रुग्ण विचारतात मला की व्यायाम कधी चालू करू? तर हा महत्वाचा प्रश्न आहे. नमस्कार, मी Dr. Suprashant Kulkarni, Lokmanya Group of Hospitals laparoscopic, robotic आणि जनरल सर्जन म्हणून मी कार्यरत आहे. तुमचं ऑपरेशन कुठल्या पद्धतीने झालंय यावर याचं उत्तर अवलंबून आहे. नॉर्मली लॅप्रोस्कोपी किंवा रोबोटिक या पद्धतीने जर आपण कुठलंही ऑपरेशन केलं तर भुलीतनं बाहेर आल्या आल्या पहिल्या 1-2 तासात मी किंवा माझे टीममेट्स हे रुग्णाला उभं करतात, जमलं तर चालवतात. म्हणजे शरीरावर कमी जखमा असल्यामुळं रुग्णाची रिकव्हरी रॅपिड होते आणि त्याचे होणारे जे श्वसन संस्थेवर परिणाम आहेत, ज्याला आपण pulmonary embolism, deep vein thrombosis म्हणतो, हे सगळे टाळण्यास मदत होते. त्यामुळं जर लॅप्रोस्कोपिक किंवा रोबोटिक ऑपरेशन झालं असेल तर तुम्ही पहिल्या दिवशीच चालायला लागता किंवा फार तर फार दुसऱ्या दिवशी. अर्थात हे तुमच्या शरीराच्या परिस्थितीवर अवलंबून आहे, तुम्हाला कुठले आजार आहेत, तुमचं वय किती आहे याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे अशा रुग्णांना एकदा चालवायला लागलं की आम्ही हळूहळू वेगवेगळे व्यायाम करण्यास उद्युक्त करतो, जसं पायाचे व्यायाम, चालणे, स्पायरोमेट्री म्हणजे ब्रिदिंगचे व्यायाम. आणि अशा रुग्णांचा जर पहिल्या 2-3 दिवसात जर डिस्चार्ज झाला तर घरी त्यांना मी जनरली फ्रेश वाटावं इतकं चालणे किंवा जर बरं वाटलं असेल तर सायकलिंग हे सांगतो आणि श्वसनाचे व्यायाम सांगतो. जर तुम्हाला जिममध्ये जाऊन व्यायाम करायचे असतील तर आपण काही आठवडे थांबावे आणि आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते पुढचं करावं, हा माझा सल्ला राहील. जर आपलं ओपन ऑपरेशन झालं असेल, म्हणजे पोटावर मोठे टाके असतील, तर अशा रुग्णांना सुद्धा आपण लवकर चालवतो. पण अशा रुग्णांना शारीरिक व्यायाम ज्यामध्ये पोटावर ताण पडेल असे आपण कमीत कमी 4 ते 6 महिने टाळायला सांगतो. जसं की ॲबडॉमिनल क्रंचेस किंवा वजन हेवी वेट लिफ्टिंग हे सगळं आपण टाळायला सांगतो. त्यामुळं रुग्णाच्या रिकव्हरीच्या दृष्टीनं कुठलंही ऑपरेशन झालं तर लवकर उठून बसणे, चालणे, पायाचे व्यायाम करणे, श्वसनाचे व्यायाम करणे हे आपण जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर सांगतो. पण पोटावर ताण पडेल, पोटावर जोर पडेल अशा प्रकारचे व्यायाम आपण त्या रुग्णाच्या परिस्थितीनुसार आणि वयानुसार हे आपण त्यांना सांगतो. या विषयावर जर आपल्याला अजून माहिती हवी असेल तर खालील कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. मी किंवा माझे सहकारी त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करू. धन्यवाद.